अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संक्रांत. संक्रांतीच्या माझ्या माता भगिनींना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर संक्रांत हा सण आपण 3 दिवस साजरा करतो. काल भोगी होती, आज संक्रांत आणि उद्या किंक्रांत. हा सण 3 दिवस साजरा करतो. तर उद्या किंक्रांत आहे. तर किंक्रांत म्हणून, किंक्रांत म्हणजे काय, कर. आपण करीच्या दिवशी आपण कोणते कामं करत नाही. शुभ काम असो, मग तुमचं घर असो किंवा तुम्हाला गाडी घ्यायची असो किंवा तुम्हाला काही लग्न असो, म्हणजे आपण हे शुभ कोणतेही मंगल कार्य आपण करत नाही त्या दिवशी. तर त्या दिवशी हे कामं तर करायचे नाहीतच, आपल्याला अजिबात करायचे नाही आहे. पण तुम्हाला जर आता एखादं असे लोक असतात ना की विनाकारण भांडणं करतात, विनाकारण वाईट बोलतात मुद्दाम, तर तुम्हाला हे कामं उद्या करायचे नाही आहे. कोणी कितीही काहीही करो, तुम्हाला अजिबात तुमच्या तोंडून एकही अपशब्द निघाला नाही पाहिजे. जर तुम्हाला कोणी भांडण्याचा प्रयत्न करत असेल तर अजिबात त्याच्यापासून 4 हात काय 10 हात तुम्ही लांब उभे राहा. असे लोक असतात बरेच, म्हणजे असे लोक असतात की आपल्या आयुष्यामध्ये की ते लोक मुद्दाम आपल्याशी भांडतात, आपले मुद्दाम आपली काहीतरी खोड करतील जेणेकरून तो आपल्याला भांडायला पाहिजे म्हणून. असे लोक आयुष्यात खरंच नको आहे. म्हणजे ते लोक आपल्याला त्यांचं नाव नको आहे, त्यांचं आपल्याला त्याचा चेहरा नको बघायला किंवा त्यांचा मनात विचार पण नको आहे. त्याच्यामुळं मैत्री करायची तर चांगली बघून करा. लोक तोंडावर गोड बोलतात पण माघारी खूप वाईट विचार करतात. त्यांना प्रगती देखवत नाही आहे, त्यांना चांगलं झालेलं देखवत नाही आहे. असे लोक आयुष्यात काय त्यांच्या मनात विचारसुद्धा त्यांचा नको आहे. तर तुम्हाला जर उद्या कोणी वाईट बोलत असेल त्यांना बोलू नका, त्यांचं तोंड बघू नका. तुम्हाला जर असं वाटतं असेल हा मला काहीतरी बोलेल तर लगेच त्याच्यात दूर व्हा तुम्ही. नंतर आता जॉब, कोणी महिला किंवा पुरुष आता जॉब करता बाहेर, मग बाहेर काय होतं की लोकांचा संपर्क येतो. आता ज्या महिला घरात आहेत त्यांचा समजा घरातच राहतात त्याच्यामुळे जास्त काही विषय येत नाही, पण बाहेर जाणारे लोकांचा संपर्क होतो त्यांचा. पण मग अशा वेळेस काय होतं, कोण कसं भेटेल आपल्याला सांगता येत नाही. म्हणून त्यांनी सहसा सावध राहायचं, कोणाशीही किटकिट करायची नाही, वादविवाद करायचा नाही. उद्या जर कोणाशी किटकिट झाली, वादविवाद जर झाला, भांडणं झाले तर वर्षभर मग आपल्या मागे किटकिट लागती. त्याच्यामुळं सहसा कोणाशीही भांडणं किंवा किटकिट होईल असं वागायचं नाही आहे. समोरचा वागत असला तर आपण त्याच्यापासून थोडंसं लांब जायचं, म्हणायचं हो बाबा तू मोठा, तूच सगळ्यात श्रेष्ठ, मी तुझ्यापेक्षा छोटा. आपण थोडीशी लवती घ्यायची. कारण काय होतं ना, आपल्या मागे किटकिट लागण्यापेक्षा थोडीशी 2 मिनटं आपण लवती जर घेतली ना तर ते आयुष्याचं आपल्या कल्याण होत असतं.
त्याच्यामुळे अशा लोकांच्या नादी लागायचं नाही आहे. तर उद्या तुम्हाला हे म्हणजे चुकूनही तुम्हाला करायचं नाही आहे. कोण करत असेल तर त्याच्यासोबतही त्याच्यापासूनही तुम्हाला लांब राहायचं. त्याच्यामुळे मी सांगते की तुम्ही सहसा उद्या बोलण्याचा प्रयत्नच करू नका कोणाशीच. मोजकं बोला, कामाशी काम, जास्त शिल्लक बोलायचं नाही. शिल्लक बोलायचा प्रयत्न झाला की मग ते किटकिटीपर्यंत किंवा भांडणापर्यंत ते जातं. त्याच्यामुळे जास्त कोणाला बोलायचं नाही, कामाशी काम ठेवायचं. बाहेर तुम्ही जॉबला गेलात, जॉबलाच जायचं, तिथं काम करायचं, नंतर सरळ घरी यायचं, कुठेही जायचं नाही आहे. घरातल्या महिला आता ज्या जॉब करत नाही त्यांनी काय करायचं, घरातली कामं आवरायचे, केंद्र असेल तर केंद्रात जाऊन सेवा करा, घरी असताल तर घरीच सेवा करा. स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करा, त्याच्यानंतर नवनाथाचं पारायण करू शकता, विष्णू सहस्त्रनाम वाचू शकता, महाराजांचं नामस्मरण करा, श्री स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचासुद्धा तुम्ही जप नामस्मरण करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही कोणतीही सेवा करू शकता, असं काय नाही, सेवा आपल्याकडे भरपूर आहेत. उद्या मंगळवार आहे, मंगळवार म्हटलं की दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही वाचू शकता. उद्याचा दिवस त्याच्या ती सेवा खूप मोठी आहे कुलदेवीची, आणि मंगळवार आहे म्हणून अजून खूप चांगलं. तर उद्या ती सेवा तुम्ही करू शकता. म्हणजे सेवेत वेळ घाला, कारण थोडासा घरच्या कामात वेळ जातो, थोडा सेवेत वेळ जातो, म्हणजे दिवस कसा जाईल तुम्हाला कळणार पण नाही. घराबाहेर निघायची तुम्हाला काही वेळच येणार नाही. तर असा तुम्ही उद्या टाईम, म्हणजे उद्या तुम्ही असा तुमचा दिवस घालू शकता सेवेमध्ये. आणि जॉबला गेला तरीही तुम्ही काय करायचं, नामस्मरण करायचं महाराजांचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आपल्या मनात महाराजांचं नामस्मरण करत राहायचं, जेणेकरून वाईट विचार पण येणार नाही, कोणासंग वादविवाद होणार नाही. आणि कोण आपल्याला बोलायचा कोणी समजा प्रयत्न जरी केला तर आपलं मन स्थिर राहतं, शांत राहतं. महाराजांचं नामस्मरण आपण करतो त्याच्यामुळे तर आपणसुद्धा आपलं मन म्हणजे चिडचिड पण होत नाही याने, तर याचा एक फायदा आहे. तर नक्कीच उद्या तुम्ही हे कामं आवर्जून करू नका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.